निवारण समितीच्या उपाध्यक्ष आहे. तसेच देशामध्ये चतुर्थश्रेणी कर्मचारी जो शासकीय विभागामध्ये नगरपालिका असन, शासकीय हॉस्पिटल असन, नगर परिषद असन, जिल्हा परिषद असन, इथं काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या पूर्ण देशामध्ये 3.5 करोड कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करणारा जो संस्था युनियन आहे, त्याच्या मी ऑल इंडियाचा चीफ सेक्रेटरी आहे. ससून हॉस्पिटलमध्ये आपल्याला कल्पना असेल, मी 2019 रोजी आपल्या समोर आता जो घटना जो घडतं या संदर्भामध्ये मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं. त्यावेळेला या अजय तावरे, वैद्यकीय अधीक्षक, ससून रुग्णालय यांनी राज्यामधील 1,500 ते 2,000 तरुण पिढीला फसवणूक करून करोडो रुपये उकळलेला होता. त्या तावरे यांच्या ऑफिसच्या बाहेर बेकायदेशीर फलक, नामफलक लावून, सिलेक्शन लेटर लावून महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या Maharashtra.in, government.in असा वेबसाईट तयार करून करोडो रुपये घेतले. या संदर्भामध्ये 2019 रोजी मी आपल्या समोर या विषय मांडलेला होता. आपण सुद्धा चांगला प्रसिद्धी दिले, परंतु शासनाने त्याच्या दखल घेतला नाही. म्हणून त्याचा परिणाम त्याच्यानंतर आपल्याला कल्पना असेल, किडनी रॅकेट. आज ससून हॉस्पिटलमध्ये पुणा जिल्हा असन, ग्रामीण विभागातले जो ऍक्सिडेंट होत असन, जो मोठ्या प्रमाणे जो पेशंट असन, ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. समजा एखादा पेशंट मरणार असन, त्याच्या आतले सगळा अवयव काढून, किडनी असन किंवा अतिमहत्वाचे जो अवयव काढून करोड रुपयाला त्या अजय तावरे विकत असतो. या संदर्भामध्ये अनेकदा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने वैद्यकीय संचालक असल, आयुक्त असल, मंत्रालय असल, सगळीकडे मी तक्रार केल्या, बैठकही घेतला. परंतु मंत्रालयामध्ये सहावा मजल्याचे आशीर्वाद अजय तावरेवर असल्यामुळे त्याला किती तक्रार करा, आज सस्पेंड दाखवणार, दुसऱ्या दिवस प्रमोशन देऊन दुसऱ्या ठिकाणी बसवायला जातो. याबद्दल देखील मी तक्रार केलेला होता. आता आपल्याला माहिती असेल, अंमली पदार्थ काही दिवसापूर्वी ससून हॉस्पिटलमध्ये जप्त केला. ससून हॉस्पिटलच्या आवारामध्ये एखादं गाडी तरी पार्क करायची असेल, अजय तावरेला विचारल्याशिवाय, अजय तावरेला हप्ता गेल्याशिवाय त्या ठिकाणी काही करू शकत नाही. त्या ठिकाणी करोडो रुपयाचे अंमली पदार्थ पकडले गेले, पण मेन मासा सोडून दिले. अजय तावरेपर्यंत चौकशी झाला नाही. वैद्यकीय अधीक्षक आहे, त्याच्या अंडर ससून आणि विजय मेडिकल हॉस्पिटल आहे, त्याच्या चौकशी का झाला नाही? त्याच्यामुळे त्या ठिकाणी मोठा मोठा जो गुंडांना त्या ठिकाणी आश्रय देतो. एक दिवसासाठी एखाद्या पेशंटला ऍडमिट करायचे असेल, 50,000 रुपये अजय तावरे घेत होते. कितीतरी पेशंटला त्या ठिकाणी ऍडमिट करत होता. त्याच्या कुठेही तक्रार करून तिथल्या कर्मचारी लोकांनी आंदोलन केले, कर्मचारी लोकांनी वैतागून आत्महत्या केले. आपल्याला कल्पना असेल, हरीश रिटे म्हणून एक कर्मचारी खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवले. याने जो सर्व जो बेकायदेशीर जो व्यवसाय आहे ते बाहेर काढत होते, त्याला वारंवार बदली करून त्याला हॅरेसमेंट करण्याचा प्रयत्न केले. त्यावेळी त्याला वारंवार देणाऱ्या त्रासाला कंटाळून सदर कर्मचारी विष प्रशासन हे करून आत पंगावर फस लावून त्या आत्महत्या केल्या. खिशामध्ये चिठ्ठी होता. कोणत्या पोलिसांनी त्याला कोणताही दखल घेतला नाही, ते चिठ्ठी बाजूला ठेवला. करोडो रुपये पोलीस प्रशासनने अजय तावरेकडून घेऊन त्या सदर प्रकरण दाबले गेले. काही दिवसापूर्वी एक महिला चौथ्या मजल्यावरून उडी मारून ससून हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केली. कुणी त्याच्याबद्दल चौकशी केला का? कोणताही चौकशी करत नाही. त्यांना काही नाही. एखादा माणूस मेला ना, कुत्र मेलेल्यासारखं आहे, एखाद्या जानवर सारखं त्या लोकांना तिथं मारलंय जातो. याबद्दल कुणी आवाज उठवायला तयार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कल्पना असेल, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांना भारत सरकारने नोकरी देत असतो. आपल्याला समजू हे समिती नेमायचं. आज मी देशवासींसाठी, पीडित महिलांसाठी आणि महिलांसाठी हक्क मागण्यासाठी आपल्या समोर आलेला आहे. मी आपल्याला विनंती करेन, याने जास्तीत जास्ती प्रसिद्धी देऊन आणि मी कमिशनरला सुद्धा आज आता दुपारी भेटणार आहे, त्यांना मी निवेदन देणार आहे. त्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहे. ते तरी समजा अजय तावरेला तरी लवकर जामीन देण्याचा प्रयत्न केला, आम्ही सर्व कर्मचारी वर्ग आणि पीडित जनता यांना घेऊन रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला एक आणखी सांगतो, एखादा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट समजा इंजेक्शन देताना किंवा चुकीच्या ह्याच्याने समजा अटक, मृत्यू झाले, मग त्यांच्या नातेवाईकाने समजा तक्रार केल्यास त्या डॉक्टरच्या चौकशी होतो, दवाखान्याच्या चौकशी होतात आणि अंतिम नील रिपोर्ट कोण देणार? अजय तावरे देणार. पवार म्हणून एक पवार हॉस्पिटलचे जो डॉक्टर आहे, एका पेशंट याचप्रमाणे तिथं मृत्यू झालाय, त्यांच्या नातेवाईकाने तक्रार केली, डॉक्टरने व्यवस्थित ट्रीटमेंट नाही दिला, चुकीचे इंजेक्शन दिलं गेल्यामुळे त्याचा मृत्यू झाले. त्या डॉक्टरच्या दवाखाना बंद करा, नाही तर 5 लाख रुपये द्या, असं डिमांड. लिखित तक्रार, लिखित तक्रार आहे माझ्याकडे. त्यांनी सगळ्याकडे दाद मागितलंय, कुणी त्यांना न्याय दिला नाही. शेवट त्यांना म्हणलं, माझ्या दवाखाना बंद पडला तरी चालेल, मी तुम्हाला पैसा देणार नाही. परत त्यांच्या असिस्टंटच्या, त्यांचे जो राकेट आहे, त्यांच्या फोन, बाबा पैसा कमी करतो, 5 लाख देऊ नको, 3 लाख तरी द्या. तर असं प्रकारचे अनेक जो कृत्य या डॉक्टर अजय तावरे, त्याची जो टीम आहे, ससूनमध्ये बसून या एखादा डॉन कशा पद्धतीने दाऊद इब्राहिम सारखे कुठे बसायचे, मग त्या देशाच्या कुठे असू दे, कोपऱ्यात असू दे, तिथं बसून त्यांच्या राकेट चालवतो. त्याचप्रमाणे अजय तावरे त्यांच्या राकेट चालवतो. तरी हे असं अनेक प्रकार अजून बरेच काय आहे. शिकाऊ महिला डॉक्टरांना सुद्धा तिथं त्रास दिला जातो, त्यांचं शोषण केलं जातो. हे सगळं त्यांच्या इज्जतीमुळे ते लोक कुणाला सांगत नाही. तर म्हणून पत्रकार बंधूंनो, माझा विनंती आपल्याला, आपण हे सगळं प्रकार एकदम तीव्र आहे. आज तरी दोन जीव गेले ऍक्सिडेंटमुळे, ड्रिंक अँड ड्रायव्हिंगमुळे दोन लोक कल्याणी नगरमध्ये मृत्यू झाले. असं कितीतरी लोकांना यांना नील रिपोर्ट दिलेला आहे. पोस्टमार्टम मध्ये सुद्धा पोस्टमार्टम रिपोर्ट समजा एखादा ऍक्सिडेंट होऊन मेला किंवा सुसाईड केलेला आहे किंवा काय असेल, त्याला या देणे घेणे करून त्या पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये सुद्धा हेराफेरी करतोय. आता त्यांना लाखो रुपये तिथं घेतो. एक महिन्याच्या तावरेचे इन्कम आहे 2 करोड रुपये एक महिन्याचे. म्हणून आता आपल्याला माहिती असेल, डॉक्टर यल्लप्पा जाधव आणि अजय तावरे, अजय तावरेच्या बदली झाला तरी ते जायला तयार नाही. यल्लप्पा जाधवच्या तिथं पोस्टिंग येऊन त्याला तिथं बसू देत नाही होता, कारण 2 करोड रुपये महिना तिथं मिळतो. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, हे किती मोठा गुन्हा आहे. एखादा डॉक्टरवर विश्वास कितीपर्यंत आपण ठेवायची ससून सारखं आहे, आणि एखादा निष्पापी यांना दोषी ठरवण्याचे काम हे अजय तावरे करत होते पैसापोटी. आणि काही लोकांना जो गुन्हेगार आहे त्याला सोडण्यासाठी नील रिपोर्ट देऊन अजय तावरे करोड रुपये घेत होते.